पुढे भोजनादी खाऊन स्वस्थपणा मिळणार आणि धर्मराजाने त्याला तीर्थयात्रेचा सर्व वृत्तांत सांगण्याची विनंती केली. विदुरानं तीर्थयात्रेचा सर्व वृत्तांत धर्मराजाला सांगितला, पण एक गोष्ट राखीव ठेवली, यादव कुलाचा नाश झाल्याचं मात्र काही सांगितलं नाही. आणि मग काही दिवस विदुर त्या ठिकाणी राहिला. आता पांडवांचंच राज्य होतं, त्याच्यामुळे विदुराला काही चिंता नव्हती, आनंदच आनंद होता. आता बघा, विदुर तर होताच तिथे, पण आता धर्मराजा राज्य करत असताना पांडवांकडे आता धृतराष्ट्रही होता आणि गांधारीही होती, त्यांचंही ते पालन करत होते आणि चांगल्या प्रकारे करत होते, प्रेमाने करत होते. थोडा विचार कर, तुला राहण्यासाठी तुझ्या हक्काची जागा आहे का? कळलं का वाक्य तुम्हाला? आणि खरी गोष्ट आहे की नाही ती? कारण आता राहतो तू मालातच, पण आता याचा आहे का तो माल? मग तुला तुझी हक्काची जागाही नाही आहे. आणि मग एवढं काही नसताना एवढी जगण्याची अवकाशाला पाहिजे. हा? अरे तेही जाऊ दे, या जगण्याची क्षुद्र आशा तुझ्या अंतःकरणामध्ये आहे आणि पांडवांनी दिलेलं अन्न, तुला अन्न कोण देत आहे आता? पांडव. पांडवांनी दिलेलं अन्न तू कुत्र्यासारखं खातोय. हा, का म्हटलं असेल असं? अरे पांडव हे तर तुला प्रेमाने देत आहे, ऐका, पण ते खाता खाता तुला आठवलं पाहिजे ना की जे आपल्याला मोठ्या प्रेमानं अन्न देत आहे त्यांना आपण किती त्रास दिलाय. अरे त्यांना तुम्ही जाळून टाकण्याचा प्रयत्न केला, त्यांना विष पाजलं तुम्ही, द्रौपदीला भर सभेमध्ये आणलं, त्यांची विटंबना केली तिची, आणि एवढं असून आता त्यांच्या अन्नावर तुम्ही उपजीविका भोगताय. हे पहा, हे योग्य नाही. म्हणून जो संसाराला कंटाळतो आणि आत्मज्ञानामध्ये निमग्न होतो तो सर्व पुरुषांमध्ये श्रेष्ठ आहे. लक्षात घ्या, माणसानं शेवटी का होईना, शेवटी शेवटी का होईना, कारण त्याला मर्यादा दिली आहे, त्याला आश्रम दिलेला आपल्याला. सुरुवातीच्या काळात आपण म्हणणार नाही, ज्या काळामध्ये तुमच्यावर मोठ्या जबाबदारी आहेत त्या कालखंडामध्ये तुम्हाला कोणी म्हणणार नाही, पण आपल्या जबाबदाऱ्या संपूर्ण जवळजवळ पार पडल्याच्या नंतर आपला शेवटचा वेळ जेव्हा राहतो ना, त्या कालखंडामध्ये आपण संसाराला कंटाळलो पाहिजे. ध्यानात ठेवा, संसाराचा वीट आला पाहिजे आपल्याला. तुकाराम महाराज म्हणतात, विटले हे चित्त प्रपंचापासून आणि वमन ते मनी बैसले. ऐका, आपलं चित्त जे आहे ते प्रपंचाला विटलं पाहिजे. आणि आत्मज्ञानामध्ये निमग्न होऊन अंतर्यामी परमात्म्याचं ध्यान करीत सर्व संग परित्याग करून घरातून निघून जातो, तो सर्व पुरुषांमध्ये श्रेष्ठ आहे. आता तू उत्तर दिशेला त्या ठिकाणी प्रयाण कर. बोध दिला आणि विदुराचा जो बोध होता ते धृतराष्ट्राला मानवला. त्याने मायापाश तोडून टाकला आणि विदुराच्या बरोबर घरातून बाहेर निघाला. आता पती गेल्यानंतर गांधारी प्रतिव्रता जी होती स्त्री, ती देखील बाहेर पडली. त्यांनी हिमालयाची वाट धरली. युद्धभूमीकडे जाण्याकरता जसा वीराला आनंद वाटतो तसे आता एक तपोभूमीकडे निघाले. दुसरा दिवस उजाडला. धर्मराजाचा नियम होता, कारण तो धर्माचं राज्य होतं, त्याचा त्याचा नियम होता. सकाळी उठल्यानंतर नित्य नियमाप्रमाणे तो वडिलांना नमस्कार करायला जायचा. गेला अंतर्पुरामध्ये, पाहतो विदुर नाही, धृतराष्ट्र नाही, गांधारी तिथे दिसत नाही. दुःख झालं. धर्मराजा दुःख करतोय आणि तेवढ्यामध्ये नारदाची स्वारी त्या ठिकाणी आली आणि धर्मराजाला नारदाने बोध केला. धर्मराज सांगताय, आपला नारद सांगताय धर्मराजाला, धर्मराजा तू ज्ञानी आहे आणि शोक का करतो?
अरे सर्व जग ते परमेश्वराच्या अधीन आहे. हा, धृतराष्ट्रच काय, पण कोणाबद्दल काही तू शोक करत बसू नको. कारण हे जीवन कसं आहे, हे जीवन असं आहे की प्राण्यांचा संयोग आणि वियोग या बुद्धिबळाच्या खेळाप्रमाणे आहे. तसं या जगज्जनित त्या भगवंताच्या आणि मर्जीप्रमाणे सर्व चालतं. तुमच्या मर्जीप्रमाणे काही चालत नाही. आणि आपल्या मर्जीप्रमाणे चाललं असतं तर आज आपण जितके ठिकाणावर आहे इतके काही ठिकाणावर राहिले नसते. आपल्या मताप्रमाणे चाललं असतं तर नाही चालत. म्हणून राजा या गोष्टी आता सोड. धर्मराजाला उपदेश आहे आता नारदाचा, कशा करता दुःख करतोय? अरे ऐक, व्यसन घातलेले बैल ज्याप्रमाणे मालकाच्या इच्छेप्रमाणे वागतात त्याप्रमाणे सर्व जग हे परमेश्वर जसा ठेवीन तसं त्याला जगावं लागणार आहे. जशी तुमची वेळ असेल, जशी स्थिती असेल, जशी स्थिती आहे आणि तैशा परी राहे आणि कौतुक तू पाहे. आहे की नाही? मग हे प्रमाण आपल्या पाठ आहे की नाही? मग याचा वापर कधी करायचा? याचा वापर ज्या वेळेला संसारामध्ये आपल्याला अडचण येईल त्यावेळेला करायचा. वाईट झालं, चांगलं झालं नाही, आपल्या मनासारखं झालं नाही, मग तिथे रडत बसण्यापेक्षा हे वाक्य म्हणत बसायचं, जैशी स्थिती आहे तैशा परी नाही आणि कौतुक तू पाहे संचित असे, हे म्हणायचं. हे म्हटलं की बरं व्हायचं. कारण हे त्याच्यासाठी वाक्य तयार केले आहे संतांनी. हे काही नुसतं आपल्याला भजना करता केले का? आलाप घेऊन म्हणण्यासाठी काही वाक्य, का कीर्तनकाराला नुसते सांगण्यासाठी वाक्य आहे, का तुम्हाला नुसतं ऐकण्यासाठी आहे? नाही. ज्या वेळेला याचं काम पडेल संसारात त्यावेळेला हे रामबाण औषधी आहे. संतांचं साहित्य हे जगण्याची रामबाण औषधी आहे, ध्यानात ठेवा. तुमच्याकडे आपल्याकडे दवाखानाच असतो घरातच आता. पूर्वी काही भेटत नव्हतं एवढं. डोक्यात असायचं असलं पाहिजे, ते पाठ असलं पाहिजे. आणि ज्या वेळेला काम पडेल ना त्याचा, त्यावेळेला त्याचा वापर करायचा. समयासी सादर व्हावे, समयासी सादर व्हावे. बोला, बोलत जा सर्व.
समयासी सादर व्हावे, समयासी सादर व्हावे.
आपला भोंगळा या बाजूला लागेल का? कुठे आहे भोंगळा? आपला भोंगळा
चार लावले याच्यावर आता आपण समोर.
चार लावले का?
एक आहे समोर, एक आहे, दोन मागे दोन आहेत.
एक तो भोंगळा बसला नाही तो तिकडचा आहे ना, तो इकडे जाईल आता.
देव ठेविला तैसे रहावे, देव ठेविला तैसे रहावे, समयासी समयासी सादर व्हावे.